लय अवघड आहे दाढीचं. इकडून दाढी केली की इकडं वाढते, इकडून केली की इकडं वाढते. काय करावं तेच कळा नाही. माणसाला दाढीच नसती, नुसत्या मिशाच असत्या तर कसा माणूस दिसला असता? मस्त दिसला असता. नुसत्या मिशा पिळायच्या, किती पण मोठ्या होऊ दे, दाढी नाही काय नाही, मरणाचा त्रास. केस वाढवते हो, केसाचा काय विषय नाही, पण दाढी म्हणल्यावर ती दाढी करा. रोज दाढी करावं लागते. दाढी ठेवली तरी लोक नावं ठेवतात, नाही ठेवली तरी नावं ठेवतात. काय करू तेच कळा नाही. आधीच मला थोडं टेन्शन आणि त्याच्या ह्याच्यात अजून दाढीचं टेन्शन. अरे काय करू? मुलींचं बरं आहे, दाढी नाही काय नाही, मेकअप केला की चालले कुठं पण. पण पोरांचं तसं आहे बाई, दाढी करा, केस कापा, ही करा ती करा आणि मग जावं बाहेर फिराय. अरे आठवड्यातनं बघितलं तरी एक दिवस सुट्टीचा रविवार, ती पण अख्खा दाढीत अख्खा दाढी करण्यातच जायचं, म्हणजे काय राहिलं त्या रविवारचं? वाईट आपली जिंदगी, आपली जिंदगी लय वाईट.